नमस्कार मंडळी, आज आपण बनवणार आहोत उपवासासाठी झटपट होणारी स्वादिष्ट साबुदाणा खिचडी. यासाठी सर्वप्रथम मी एक कप साबुदाणा दोन तीन वेळा चांगला धुवून घेतला आणि त्यामध्ये एक कप पाणी घालून रात्र ठेवले. अशा प्रकारे साबुदाणा खिचडीसाठी आपल्याला पाहिजे तसं तयार झालेला आहे. नंतर एका कढईमध्ये तेल चांगलं गरम करून त्यामध्ये राई, कढीपत्ता आणि मिरची याची फोडणी दिली. नंतर त्यामध्ये बारीक तुकडे केलेले बटाटे टाकले. नंतर वरून चवीपुरतं मीठ टाकलं आणि चांगले परतवून घेतले. आता दहा मिनिटांनी आपले बटाटे चांगले नरम झालेले आहेत. आता त्यामध्ये मी भिजवलेला साबुदाणा टाकला आणि तो चांगला परतवून घेतला. जर तुम्हाला साबुदाणा म मऊ असा हवा असेल तर वरून थोडं पाणी शिंपडावं आणि पाच मिनटं मध्यम आचेवर झाकण लावून शिजवत ठेवलं. आता पाच मिनिटांनंतर आपला साबुदाणा चांगला मऊ झालेला आहे. नंतर त्यामध्ये एक कप शेंगदाण्याचं कूट मिक्स करावं आणि चांगलं परतून घ्यावं आणि वरून चवीनुसार मीठ टाकून चांगलं परतून घ्यायचं आहे आणि दोन मिनटं शिजू द्यायचं आहे. अशा प्रकारे आपली साबुदाण्याची खिचडी तयार झाली. ही खिचडी दहीबरोबर सर्व करावी. जर तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करा. कमेंट लिहा.